दिन आणि आपलं अहोभाग्य की त्यांच्या जन्मगावी आपल्याला त्यांच्या पुतळ्याचं पूजन व हारार्पण करण्याचं आपल्याला सौभाग्य लाभलेलं आहे. आम्ही धन्य समजतो स्वतःला. जिल्हा परिषद शाळा पापळ माननीय मुख्याध्यापक विराजमान झालेले आहेत. त्यांचं मी डॉक्टर पंजाबराव देशमुख हायस्कूल पापडतर्फे मनपूर्वक स्वागत करतो. तसेच आमच्या विद्यालयाचे माननीय प्राचार्य मुख्याध्यापक श्रीमान पी. पी. गणगणे साहेब यांना मी विनंती करतो की या महान ठिकाणी पवित्र अशा दिनी आपल्या आराध्य दैवत शिक्षण महर्षी कृषीरत्न डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या पुतळ्याचं पूजन व हारार्पण करून विनम्र अभिवादन करते अशी मी त्यांना.